Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अधिकाऱ्यांची महाराष्ट्र ट्रान्सपोर्ट असोसिएशनने भेट घेतलेली आहे. काय आपली मागणी आहे, काय निवेदन दिलेलं आहे?
अ, महाराष्ट्र ॲग्रिगेट ट्रान्सपोर्ट असोसिएशनतर्फे आमचं एक मागणं होतं की आम्हाला एक तेरा डिसेंबर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस तेवीसला आम्हाला मुंबई हायकोर्टाचा उच्च न्यायालयाचा आदेश होता की आमचं जे मटेरियल आहे, जे आम्ही आमच्या गाड्यामध्ये भरतो, आम्ही ट्रान्सपोर्ट जे मटेरियल भरतो, म्हणजे खडी असेल, क्रश सँड असेल, हे आमच्या गौण खनिजमध्ये येत नाही आणि ते तुम्ही पकडू शकत नाही किंवा त्याला फाईन लावू शकत नाही. हा माननीय उच्च न्यायालयाचा आदेश होता. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या नंतर आजपर्यंत या गाड्या लोकांनी काही मध्ये मध्ये पकडल्या, पण त्यांनीच लगेच त्या गाड्या रिलीज या कोर्टाच्या आदेशावरती आदेश दिला आणि गाड्या सोडल्या सुद्धा आहेत. त्याचे सुद्धा आमच्याकडे लेटर आहे की बाबा प्रत्येक आता भिवंडी भिवंडी तहसीलदार आहेत, कल्याण तहसीलदार आहेत, वसई तहसीलदार आहेत, अविनाश कोष्टी असतील, पालघर तहसीलदार आहेत, या सर्वांनी याच आदेशावरती गाड्या सोडल्या. त्याच्यानंतर आपले जे शिनगारे साहेब अ, क- ठाण्याचे जे कलेक्टर आहेत, यांना काहीतरी नवीन आयडिया आली किंवा ह्यांना असा काहीतरी विचार आला की बाबा आपण मुंबई हायकोर्टापेक्षा उच्च नाही उच्च जास्त विचार करू शकतो, तेव्हा ह्यांनी एक स्वतःचा एक आदेश काढला. आता एक पंधरा वीस दिवसापूर्वी एक आदेश काढला आणि त्यांनी आदेशामध्ये सांगितलेलं आहे की बाबा खडी पावडरच्या गाड्या तुम्ही पकडा आणि त्यांना फाईन मारा. मग जेव्हा आम्ही त्यांना या बाबतीत अ, महाराष्ट्र ॲग्रिगेट असोसिएशनतर्फे त्यांना कोर्टाचा आदेश दाखवला होता, त्यांना मिटिंग घेतलेली होती, त्यांना पत्र दिलं होतं, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मी चेक करतो म्हणून. त्याच्यानंतर आम्ही संदर्भात या संदर्भामध्ये आपले जे पालकमंत्री आहेत, पालघर जिल्ह्याचे पाल- पालकमंत्री वनमंत्री गणेश नाईक जी साहेब यांचा जो जनता दरबार भरतो तिथे सुद्धा आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, तिथे सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं होतं. तेव्हा त्यांचे जे काही अ, कर्मचारी होते, अधिकारी होते, ते सुद्धा तिथे अवेलेबल होते. त्यांनी सुद्धा आम्हाला तिथे एक आश्वासन दिलं की बाबा आम्ही याच्यामध्ये काय त्रुटी असेल ते काढतो आणि तुम्हाला आम्ही सांगतो. त्याच्यानंतर तीन गाड्या आमच्या गाडीवाल्यांच्या तीन गाड्या, एक भिवंडी तहसील, अ, कल्याण आणि भिवंडी इथे गाड्या आमच्या जमा केलेल्या आहेत. वीस दिवस झाले आम्हाला फक्त ते लोक आश्वासन आश्वासने देत आहेत की बाबा आम्ही तुमच्या गाड्या बघतो, करतो, सांगतो. जेव्हा आमची युनियन मॉबमध्ये येतात, शंभर दोनशे जण येतात, तेव्हा आम्हाला सांगितलं जातं की बाबा तुमच्या आम्ही गाड्या त्रुटी काढतो, काय ते आमच्या आदेशामध्ये त्रुटी बघतो. आज आम्हाला त्यांनी टायमिंग दिला होता की सोमवारपर्यंत आम्ही तुम्हाला काय ते सांगतो. आता जेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो तेव्हा आम्हाला ते कलेक्टर साहेबांनी अ, ते उप- अपर जिल्हाधिकारी अ, हरिश्चंद्र पाटील साहेब आहेत त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना निवेदन सांगितलं की बाबा नाही नाही आपला जो आदेश काढलेला आहे तो योग्य आदेश आहे आणि ते आम्हाला दोन हजार एकवीसचा आदेश दाखवतात. दोन हजार एकवीसच्या त्यांचे आदेश आहेत की बाबा गौण खनिजमध्ये खडी, क्रस्टँड या वस्तू येतात म्हणून. पण त्याच्यानंतर चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत ना. मग ज्या वेळेला यांना असं वाटतं की बाबा गौण खनिज आता जर हे शिनगारे साहेब कलेक्टर आहेत, यांना जर वाटतं की आपल्याला जर अ, हे खडी किंवा क्रस्टँड ही जर गौण खनिजमध्ये येते, मग हे जे आमचा आदेश आहे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसचा, याला चॅलेंज का नाही केलं त्यांनी एक वर्षापूर्वी? त्यांनी चॅलेंज करायला पाहिजे होतं की बाबा हा आदेश चुकीचा आहे किंवा या आदेशवर स्टे आणा, काय करा म्हणून. एक वर्षापासून आमच्या गाड्या पकडतात, गाड्या सोडल्या जात आहेत. वरतून ज्यांनी फाईन घेतलेली आहे जबरदस्ती, ती फाईन सुद्धा नऊ टक्के व्याजाने कोर्टाने परत करायला सांगितलेली आहे. ते सुद्धा आमच्याकडे आदेश आहेत. बघा चेकचे फोटो आहेत. हे वसई ज्यांनी ज्यांनी गाड्या पकडलेल्या आहेत पालघरचे, त्यांच्या खिशातून हे पैसे भरलेले आहेत. म्हणजे जे कोर्टाने जे आदेश काढलेले आहेत त्याच्यानंतर पालघर कलेक्टर त्याच्यावरती जे रिप्लाय करतायत, त्याच्यानंतर वसईच्या तहसीलदार गाड्या सोडतायत, ते सर्व वेडे आहेत. फक्त ठाण्याचे जे कलेक्टर आहेत त्यांच्या मनाला आला, यांनी आदेश काढला आणि ह्यांचे जे ह्यांनी ठाणे कलेक्टर म्हणले जर असेल तर मुरबाड आहे, त्याच्यानंतर भिवंडी तहसील ऑफिस आहे, मीरा भाईंदर तहसील ऑफिस आहे, प्रत्येक तहसील ऑफिस आहे यांच्या अंडरमध्ये. फक्त एकच पथक आहे, जे पथक जास्त दादागिरी करून गाड्या पकडतात आणि त्यांनी तीन गाड्या पकडलेल्या आहेत. आणि ते पथक जे आहे ते पंधरा हजारची खंडणी सुद्धा मागतंय, त्याची रेकॉर्डिंग सुद्धा आमच्याकडे आहे. ते खंडणी मागायचे, हप्ते हप्ते मागायच्या गोष्टी करतात ते आणि गाड्या पकडा नाहीत, आम्हाला काहीतरी पैसे द्या नाहीत आम्ही गाड्या लावतो आणि ते लोक सरळ सरळ कलेक्टरच्या खांद्यावर बंदूक ठेवतात. या गोष्टी सुद्धा आम्ही कलेक्टरना निदर्शनास आणून दिल्या होत्या. उपजिल्हाधिकारी, अपर जिल्हा त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या की तुमचं एक पथक असं फिरतंय, तुमचे आदेश तुम्ही ठीक आहे, तुम्ही आदेश काढले गौण खनिज, मग गौण खनिजमध्ये माती आहे, त्याच्यामध्ये रेती आहे, या गोष्टी आहेत त्या तुम्ही पकडा ना, त्याच्या किंवा दगड आहे, ज्या आपल्या उच्च न्यायालयाने ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत गौण खनिजमध्ये त्या मान्य करा ना. ह्यांचा अर्थ असा आहे की मशीनी राहिल्या बाजूला, मशीनीने जे क्रशर मशीन जे बिना समजा रॉयल्टी त्यांचं जे काय वाहतूक रॉयल्टीचा जो परवाना बिरवाना ते न भरता ते गाड्या ते आपल्या वाहतूकदारांना मटेरियल विकतायत आणि ते लोक काय करतायत, ज्या मूळ जे चोऱ्या करतायत त्यांना सोडून किंवा त्यांचं काय घेणं देणं आर्थिक देणं घेणं ते आम्हाला माहित नाही, क्रशरवाल्यांचं काय आर्थिक देणं यांचं आहे की नाही, पण त्यांना त्यांच्यावर कारवाई न करता हे लोक आमच्यावरती कारवाई करतात. रस्त्याला यांचं पथक उभं राहतं आणि यांचं पथक ते पण दिवसा उभं नाही राहत, यांचं पथक रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत पथक उभं राहतं, म्हणजे रात्री गाड्या पकडण्यासाठी यांचं पथक रस्त्यावरती येतं. तुम्हाला जर तुमच्याकडे कोर्टाचे कलेक्टरचे आदेश आहेत, मग जे ठाणे कोर्टाचं आहे त्याचं काय? आमची मागणी एवढीच आहे की बाबा आमची मागणी महाराष्ट्र ॲग्रिगेट असोसिएशनची आम्ही एक सिंपल मागणी आहे की बाबा जो कोर्टाचा आदेश आहे तो मान्य करा. आम्ही काय आम्ही काय स्वतःच्या हाताने लिहिलेला आदेश नाहीये आणि हा कोर्टाचा आदेश आत्ताचा नाही, चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसचा आदेश आहे. या आदेशाला पालघर कलेक्टर असेल, वसई तहसीलदार असतील, भिवंडी तहसीलदार असेल, सर्वांनी मान्य केलेले, त्याच्या बेसिसवरती गाड्या सोडलेल्या आहेत. तुम्ही जो आदेश काढलेला आहे ठीक आहे, तुमची नजरअंदाज चुकी झाली असेल, तुमच्या खालच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला चुकीच्या काही माहिती दिली असेल त्याच्यावरती तुम्ही आदेश काढला असेल तो आदेश मान्य करा. पण आम्हाला सोमवार पण त्यांनी टायमिंग दिला होता आणि आज पण यांनी आमची दिशाभूलच केलेली आहे. आज पण त्यांचं तेवढंच म्हणणं आहे की आम्ही टीपी पास कंपल्सरी राहील आणि तुम्हाला टीपी पास घ्यावाच लागेल, म्हणजे गाडीवाल्यांना जी काय फाईन पहिले जो त्रास होता तो वापस करावा लागेल. हे लोक जे मेन चोर आहेत त्याला सोडतायत आणि आम्हाला पकडतायत. तर आमची मागणी एवढीच आहे, जर यांनी लवकरात लवकर ज्या आमच्या गाड्या पकडलेल्या आहेत त्या गाड्या यांनी जर त्या या कोर्टाच्या आदेशावरती रिलीज नाही केल्या तर महाराष्ट्र ॲग्रिगेट तर्फे एक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. चक्काजाम आंदोलन असेल, काही असेल, ते आमच्या युनियनच्या अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव यांच्या सर्वांच्या मर्जीने करण्यात येईल. पण त्याच्यासाठी प्रशासनच जबाबदार राहील, कारण आम्ही असं नाही की यांनी काल आदेश काढला आणि आज आम्ही रस्त्यावर आलो आणि चक्काजाम आंदोलन केलंय. आम्ही यांच्या वारंवार मिटिंग केलेल्या आहेत, वारंवार आम्ही यांना पत्रव्यवहार केलेले आहेत, तरी पण यांचं उत्तर शून्य येतं. यांची यांचं उत्तर हे त्या आडीबाजीवर अडून आहेत की आमच्या कोर्टाच्या कलेक्टरच्या आदेश आहेत, आम्ही त्याच्यावर गाड्यावर कारवाई करणार आणि ही गाड्यांवर अडीच अडीच लाखाची कारवाई आहे. त्याच्यासाठी आम्ही पण आमच्या याच्यावरती तीव्र आम्ही आम्ही पण ठाम आहोत की जर आमच्या गाड्या नाही सोडल्या किंवा तुम्ही तुमच्या आदेशावरती ठाम राहिला, आम्हाला जर त्रास झाला तर आम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन करू.
ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.